तुमचा विद्यार्थी गणितामध्ये मागे पडतोय का? त्याला भीती वाटते का? आता चिंता सोडा. नमस्कार, मी Dhiraj Patil आपले शारदा ज्ञान प्रबोधिनीमध्ये स्वागत करतो. आम्ही CBSE व महाराष्ट्र बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी गणिताचे खास क्लासेस घेतो. इंटरॅक्टिव्ह स्मार्ट डिजिटल पॅनेल्समुळे अवघड संकल्पनासुद्धा सोप्या होतात आणि रेकॉर्डेड लेक्चर्समुळे रिव्हिजन करणे कधीही शक्य होते. मी आणि माझी अनुभवी टीम प्रत्येक विद्यार्थ्यांकडे वैयक्तिक लक्ष देतो, पण याने काय फरक पडतो हे तुम्हीच आमच्या एका यशस्वी विद्यार्थिनीकडून ऐका.
मी शारदा ज्ञान प्रबोधिनी येथे सायन्स आणि मॅथ्ससाठी क्लास लावला होता. धीरज सरांच्या वेळोवेळी मार्गदर्शनामुळे मी विज्ञानामध्ये 99 तर गणितामध्ये 97 मार्क घेऊ शकले. तसेच क्लासमध्ये सायन्स आणि मॅथ्ससाठी पुरवल्या जाणाऱ्या नोट्सचा परीक्षेसाठी विशेष फायदा झाला. याशिवाय दर शनिवारी होणाऱ्या विकेंड टेस्टमुळे आमची त्या त्या विषयात चांगली इम्प्रूव्हमेंट झाली. Dhiraj Patil सर व शारदा ज्ञान प्रबोधिनी यांचे मी खूप खूप आभारी आहे.
तुमच्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच एक पाऊल पुढे टाका. मर्यादित जागा उपलब्ध आहेत, तरी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर आजच संपर्क साधून आपला प्रवेश निश्चित करा. धन्यवाद.